या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल बडेपीर. यांच्याकडे बिर्याणी फक्त साठ रुपयात, तहारी फक्त पन्नास रुपयात, चिकन सिक्स्टी फाईव्ह बोनलेस दर शुक्रवारी एक किलो फक्त तीनशे रुपयात व शुक्रवारी स्पेशल दालचा खाना आणि खिचडा देखील उपलब्ध आहे, ते पण देखील फक्त पन्नास रुपयात. तर सोलापूरकरांनो, याचा लाभ भरभरून घ्या असे सांगण्यात आले आहे. आमचा पत्ता मुस्लिम पाशापेठ, जिंदाशहा मदार चौक, सोलापूर.
सोलापूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. एका पंचवीस वर्षीय एम बी बी एसच्या विद्यार्थीने आत्महत्या केल्याने खळबळ उडाली आहे. या घटनेने वैद्यकीय क्षेत्रात आणि स्थानिक समाजात चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. श्रद्धा महिलापुरे, वयवर्ष पंचवीस असे आत्महत्या केलेल्या तरुणीचे नाव आहे. ती छत्रपती शिवाजी महाराज वैद्यकीय महाविद्यालयात एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षात शिक्षण घेत होती. ही घटना समजताच सिव्हिल हॉस्पिटल परिसरात तिच्या सहकारी विद्यार्थीने गर्दी केली. अनेक विद्यार्थ्यांच्या डोळ्यात अश्रू तर काहींनी दुःख व्यक्त केलं. श्रद्धांच्या आईने हंबरडा फोडला, ज्यामुळे उपस्थितांचे मन सुन्न झाले. कॉलेजचे डीन यांनी तातडीने मुलीच्या कुटुंबियांची भेट घेऊन संताप केलं. आत्महत्याचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नाही. सोलापूर पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून लवकरच याबाबत अधिक माहिती समोर येईल अशी अपेक्षा आहे. ही घटना वैद्यकीय क्षेत्रातील विद्यार्थ्यांवर येणारा मानसिक ताण आणि दबाव पुन्हा एकदा अधोरेखित करते.